Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत आणि चटपटीत अशी अंड्याची भाजी. घरात जर 4 माणसं असतील तर चारहींच्या आवडीनिवडीनुसार लहान मोठे सर्वांनाच ही अंड्याची भाजी आवडेल. चपातीसोबत, भाकरीसोबत, पावासोबतही खाऊ शकतो. पाहूयात. तर अंड्याची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी एक 7 ते 8 अंडे घेतले आहेत. अंडे मी धुवून घेतलेत, नाहीतर मग टोपातलं पाणी थोडंसं खराब होऊन जातं. आता अंडे घेताना टिसलेली फुटलेली पाहून घ्यायची. त्यानंतर अंडे जास्त दिवसाचे आहे ते कसं ओळखायचं, तर टोपात पाणी घ्यायचं आणि अंडं सोडायचं. अंडं जर वरती तरंगलं किंवा अर्धवट बुडलं आणि अर्ध अंडं वरती तरंगलं तर समजायचं ते खराब आहेत आणि जास्त दिवसाचे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्वही अंडी तळाशी बुडले आहेत. जर अंडं अर्धवट वरती आलं तर ते फोडून पाहायचं, तर त्याचा फार वशट किंवा जास्त खराब वास येतो. आता यात अर्धा चमचा एवढे मीठ घालून घेतले आणि टोप गॅसवर ठेवला. अंडी उकळताना सुरुवातीला गॅस मोठ्या आचेवर करू नये. एक सुरुवातीचे 3-4 मिनिटं गॅसची फ्लेम मंद ते मध्यम आचेवर ठेवायची, नंतर मोठ्या आचेवर अंडे उकळून घ्यायचे. आता इथे एक छोटंसं वाटण करूया. 4 ते 5 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 7 ते 8 लसण पाकळ्या घेतल्या. त्याचबरोबर 2 लहान आकाराचे टमाटे मोठ्या फोडींमध्ये करून घेतले आणि सोबतच देठांसहित मूठभर कोथिंबीर घालून पाणी न घालताच वाटण आपण तयार करून घेऊयात. तर इथे मी पाणी न घालताच असं हे वाटण करून घेतलं आणि अंडेही आपले उकळले होते. आता अंड्याची मी इथे साल काढून घेतली सर्व आणि अंडे आता कट करून घेऊयात. तर इथे मी वांग्याच्या फोडीसारख्या अशा मोठ्या आणि लांब फोडी करणार आहे. हे पहा, तर अशा मोठ्या मोठ्या फोडी मी इथे कट करून घेते. तुम्ही हवं तर यापेक्षा लहानही अंड्याच्या फोडी करू शकता. तर इथे मी सर्व अंड्याच्या अशा लांब फोडी करून घेतल्या. तुम्ही हवं तर लहान मोठ्या फोडी करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. यात 2 लहान चमचा एवढे तेल घातले, सोबतच एक पाव चमचा एवढी मिरची पूड, त्याचबरोबर अगदी थोडंसं मीठ घालून हे मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि आता यात अंड्याच्या फोडी घालून घेऊयात. आता गॅस थोडासा मध्यम आचेवर करायचा. तिखट मीठ मस्त असं हे अंड्यांना लावून घ्यायचं आणि चांगले अंडे तेल तिखट मिठात एकदा चांगले परतवून घेऊयात.
चांगलं हे मिक्स झालं तेला मिठात की नंतर गॅस बंद करूयात आणि अशीच ही अंडी तव्यावर राहू देऊयात. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया मोठे 2 चमचा एवढे तेल. तेलाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालेल, आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाले की यात घालूया 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरलेले आणि कांदा चांगला परतवून घेऊयात. कांदा रंग बदलेपर्यंत चांगला लालसर होईपर्यंत कांदा परतवून घेऊयात. आणि आता यात घालूया वाटण. आपण इथे पाणी न घालताच वाटण तयार केले होते, तरीसुद्धा हे टमाट्याच्या पाण्यामुळे थोडंसं पातळसर होतं. तर चांगलं हे वाटण कांद्यामध्ये परतवून परतवून घ्यायचं. यातील सर्व पाणी कमी होईपर्यंत वाटण चांगलं परतलं की आता यात घालूया पावडर मसाले, पाव चमचा एवढी हळद, सोबतच 1 चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा ते पाऊण चमचा एवढी धनेपूड आणि अर्धा चमचा सब्जी मसाला किंवा कुठलाही गरम मसाला तुम्ही घालू शकता किंवा किचन किंग मसाला. आता सर्व पावडर मसाले यात मिक्स करून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात वाटण केले होते त्यातच अगदी थोडंसं पाणी घालूयात आणि यात मिक्स करून घेऊयात. वाटणातलं पाणी घातल्यावर एकदा मिक्स करून हा मसाला मस्त शिजवून घेऊयात. नसेल वाटणातलं पाणी घालायचं तर तुम्ही मसाल्यातसुद्धा अंड्याच्या फोडी सोडून घेऊ शकता. तशी अंड्याची सुक्की भाजी मस्त अशी चटपटीत लागते. मी थोडंसं इथे लथपथ करणार आहे म्हणून मी वाटणातलं पाणी घालून घेतलं आणि आता चवीनुसार मीठ घालून एकदा मिक्स करून घेऊयात. आणि मस्त हा मसाला 1 ते 2 मिनटं तवंग येईपर्यंत असाच शिजू देऊयात. आता यात घालून घेऊयात अंड्याच्या फोडी आणि मस्त अशा यात मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मसाला चांगला अंड्याच्या फोडींना कोट करून घ्यायचा, एकसारखं हे परतवून घ्यायचं. हा मसाला चांगला अंड्याच्या फोडींमध्ये मुरतो आणि गॅस आता बंद करूयात आणि वरून घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम सुक्की अंड्याची भाजी सर्व करूयात. तर तयार आहे आपली चटपटीत आणि चमचमीत अशी सुक्की अंड्याची भाजी. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही अंड्याची भाजी आवडेल अशी ही चमचमीत आणि चटपटीत भाजी होते. खायला फार मस्त लागते. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा पावासोबतही खाऊ शकता. मस्त अशी ही अंड्याची भाजी होते.
तर तुम्ही पाहू शकता आपलं अंडही मस्त असं लथपथ झालं आहे. मसालाही चांगला अंड्याच्या फोडीला कोट झाला आहे. आतपर्यंत हा मसाला मुरला आहे. यातील मसालाही खायला फार छान लागतो. आवडली असेल recipe तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.